नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. तुरीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला मोठे बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पाच हजार सहाशे एक रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. आवक आलेली आहे सहाशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार एकशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. गज्जर तुरीला आवक आलेली आहे चारशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे तेवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये.